Good morning students. तर आज आपण पाहू पुरंदरचा वेढा व तह. या आधीच्या अकरा लेसनमध्ये आपण शिवरायांच्या जन्मापासून तर ते आदिलशाहीबरोबर कशाप्रकारे लढले, कसा अफजल खानाला मारले, कशी शाहिस्ते खानाची फजिती केली, बोटे कापली, हे सर्व बघितलं आहे. तर तर आता समोर आहे मुघलांसोबतच्या लढाया, तेच आपण पाहूया. तर या आधीचे अकरा लेसन बघून घ्या, म्हणजे शिवरायांबद्दल तुम्हाला भरपूर काही कळून जाईल. तर मुलांनो, मुघल मुलखातील मोठी व्यापारपेठ होती सुरतची, ठीक आहे. औरंगजेब बादशाहच्या फौजा म्हणजेच मुघल महाराष्ट्रात धुमाकूळ माजवत होत्या. तेव्हा बादशाहवर जबर वचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. बादशाहवर जबर वचक बसवण्यासाठी म्हणजे मुघल सत्तेला धडा शिकवण्यासाठी म्हणा, ठीक आहे. त्यांची मोठी व्यापारपेठ होती सुरत, तर या शहरावर छापा घालण्याचा शिवरायांनी निर्णय घेतला आणि घातला पण. आता या घटनेमुळे हा जो औरंगजेब बादशाह होता मुघल सत्तेचा, हा भरपूर चिडला. तर सुरत तसं तर पुणेपासून खूप दूर होतं आणि औरंगजेबाने हा विचारसुद्धा केला नसेल, पण सुरत त्यावेळची मुघल मुलखातील मोठी व्यापारपेठ होती, खूप सधन होती, म्हणून शिवरायांनी हा निर्णय घेतला. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली होती. त्यावेळेस त्यावेळेस त्यांनी भरपूर खजिना लुटला होता. पण त्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही. त्यांनी चर्च किंवा मशिदी यांना कोणताही हात लावला नाही, स्त्रियांना सुद्धा त्रास दिला नाही. सुरतेवरील या आक्रमणामुळे बादशाह मात्र भयंकर चिडला होता त्यांच्यावर. त्यांनी ठाणलं होतं की आता मराठ्यांचं राज्य नष्ट करायचं म्हणजे करायचंच. आणि यासाठी त्यांनी मिर्झा राजे जयसिंग, ठीक आहे, हा बलाढ्य सेनापती होता आणि त्याच्या सोबतीला दिलेर खान हा सुद्धा एक विश्वासू सरदार होता औरंगजेबचा. या दोघांना त्याने अलोट खजिना म्हणजे भरपूर खजिना आणि अफाट दारुगोळा बरोबर देऊन त्याने दक्षिणेकडेच पाठवले. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले होते आणि हे होते स्वराज्यावर आलेले फार मोठे संकट होते, कारण मुघल सत्तेपाशी भरपूर असा खजाना होता, भरपूर फौजा होता, भरपूर असा दारू दारुगोळा होता. आणि आता सुरतच्या मोहिमेवरून जेव्हा शिवराय परततात तेव्हा सोळाशे चौसष्टमध्ये, ठीक आहे, कर्नाटकातून एक दुःखद बातमी ते समजली त्यांना, ती म्हणजे शहाजीराजे त्यांचे वडील एका शिकारीच्या प्रसंगी त्यांचे निधन झाले आणि हा खूप दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला होता. मातोश्रींना म्हणजे जिजाबाईंना कसेबसे त्यांनी या दुःखातून सावरले. आता समोर काय होते ते पाहू. तर शिवरायांनी सुरत लुटले होते, यामुळे औरंगजेब चिडला आणि जयसिंग आणि दिलेर खान याला त्याने पाठवले. आता या दोघांनी आल्यावर शिवरायांच्या पुरंदर या किल्ल्याला वेढा घातला.
आता पुरंदर जो होता हा किल्ला प्रचंड व बळकट किल्ला होता. आता शिवरायांकडे भरपूर असे किल्ले होते आणि त्यातच हा पुरंदर प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता, म्हणून त्याने पुरंदरला वेढा घातला. आता त्याची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा जो किल्लेदार होता ते होते मुरारबाजी. आणि मुरारबाजी हे मोठ्या जिद्दीचे वीर होते. त्यांच्या हाताखालचे शिपाई पण मोठे शूरगडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईत उभे राहिले. दिलेर खानाच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लालभडक गोळे किल्ल्यावर कोसळू लागले मुलांना. पण मुरारबाजी व मावळे काही हटले नाही. ते अधिक जोरानं लढू लागले. मुघलांनी तोफांचा भडीमार केला आणि माचीचा जो बुरुज आहे तो ढासळला. आपण माची म्हणजे काय हे बघितलं आहे. तर मुघलांनी म्हणजेच माची जिंकली. मुघल माचीवर घुसले. दिलेर खानाने माची जिंकली म्हणजेच, ठीक आहे. मराठ्यांनी वरच्या बाले किल्ल्याचा मग आश्रय घेतला आणि ते लढतच होते. दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता आणि मुरारबाजी मात्र रागाने लाल झाले होते. त्यांनी पाचशे मावळे निवडले आणि त्यांना घेऊन त्याने मुघलावर हल्ला करायचा त्यांचा बेत होता. बाले किल्ल्याचा दरवाजा उघडला आणि हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि मावळे मुघलांवर तुटून पडले आणि लढाई होत होती. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्या सैन्याचा धुव्वा उडवला होता. शेवटी मात्र मुघलांनी माघार घेतली. ते दिलेर खानाच्या छावणीकडे जीव देऊन पळत सुटले. असे वीर होते मुरारबाजी. मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेर खानाच्या छावणीत घुसले आणि छावणीत एकच गोंधळ उडाला. धावा धावा, आरडाओरडा, किंकाळ्या, हाहाकार माजला होता. घाईघाईने दिलेर खान पण भेऊन हत्तीवर अंबारीत बसला. त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला. एवढा वीर मुरारबाजीची तलवार कोणाच्या छातीत, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटपत नव्हता. त्याचं शौर्य पाहून मुघल सत्ता आणि दिलेर खान पूर्ण थक्क झाले होते. असा मुरारबाजीचा पराक्रम होता मुलांना. तर दिलेर खानाला बघून मुरारबाजी चवताळला. कापा, तोडा, मुडदे पाडा असे ओरडून शत्रूवर तो धावू लागला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. समशेर म्हणजे काय हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आपण हे सर्व बघितलं. जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चोहोकडून घेरले. मुरारबाजीलाच घेरले पाहिजे असं मुघलांनी हेरलं होतं, कारण कारण एवढा जोरदार वीर त्यांनी पाहिला नव्हता. इतक्यात दिलेर खान मग अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले, क्षणभर मागे सरकले आणि खान तेव्हा मुरारबाजीला म्हणतो, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादूर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशाह तुला सरदारकी देतील, जहागिरी देतील, बक्षिसं देतील. मुरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय?
आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशाची जहागीर हवी कोणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तो तुफान कत्तल करत सुटला खानाला मारायला, दिलेर खानाला मारायला. आता कौल घेतो की काय म्हणजे तुझ्या साईडनं होतो की काय, ठीक आहे, तुझ्या बाजूनं होतो की काय होतं. दिलेर खानाने अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला आणि तेच मुरारबाजी आपले जमिनीवर कोसळले. मावळ्यांनी त्यांचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना दुःख खूप दुःख झाले. पण एक मुरारबाजी पडला तरी काय झाले, आम्ही तसेच शूर आहो, हिंमत धरून लढू, असे म्हणून न डगमगता पुन्हा सगळे निकराने लढू लागले. मुरारबाजीचे स्वराज्यासाठी प्राण अर्पण झाले, तरी ते बाकी शूरवीर लढतच होते. आणि ही बातमी जेव्हा शिवरायांना कळली तेव्हा त्यांना फार दुःख झाले. त्यांनी विचार केला की एक एक किल्ला वर्षभर लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील आणि शिवरायांना हे नको होते. पण आता करायचं काय, माणसे मरत होते आणि मुघलांपुढे आपली शक्ती कमी पडत होती, शक्ती चालत नव्हती, युक्ती उपयोगी पडत नव्हत्या. आणि तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य असा निर्णय शिवाजी महाराजांनी घेतला. म्हणून त्यांनी मुघलांशी तह करायचा असा निर्णय घेतला. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले आणि त्यांनी त्याच्याशी बोलणे केले. ते म्हणाले, मिर्झा राजे, आपण राजपूत आहात, आमचे दुःख आपण जाणता. बादशाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाले आहे, लोकांचे हाल होत आहे, लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आपणही हे काम हाती घ्या, मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग हा मोठा धूर्त होता, ठीक आहे, मुघल सल्तनतच धूर्त होती. त्यांनी शिवरायांना तह करण्यास सांगितले. त्यांनी तह केला. या तहात शिवरायांनी तेवीस किल्ले व त्याखालचा चार लक्ष होनांचा मुलूक मुघलास देण्याचे कबूल केले. आता हा तह झाला होता सोळाशे पासष्टमध्ये, ठीक आहे, पुरंदरचा तह म्हणतात याला. आणि याचवेळी शिवरायांनी आग्र्यात जाऊन बादशाची भेट घ्यावी असं या जयसिंगानं सुचवलं आणि त्यांना त्यांना सुरक्षेची हमीसुद्धा दिली. जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला, पण बादशाह कपटी आहे शिवरायांना चांगल्या तऱ्हेनं माहीत होतं. स्वतःच्या भावांशी सुद्धा त्यानं दगलबाजी केली आहे हे चांगले ओळखून होते शिवराय. तरी पण या प्रसंगाला सावधगिरीनं तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले आणि ते बादशाची भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार झाले. तर पुढे आग्र्याला गेल्यावर काय होते आपण पाहू. तर असा झाला पुरंदरचा तह आणि कधी झाला तर सोळाशे पासष्टमध्ये झाला हे लक्षात ठेवा. तर पुढे काय होते ते पाहूया. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, काही समजलं नसेल तर कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.